नमस्कार, आज आपण बार्शी शहरातील पोलीस अधिकारी सिंधू देशमुख मॅडम यांची जागतिक महिला दिनानिमित्त मुलाखत घेणार आहे. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
मॅडम, आपण किती वर्षापासून नोकरी करताय पोलीस सेवेमध्ये?
मी सुमारे 30 वर्षापासून पोलीस दलात कार्यरत आहे. सुरुवातीला मी 10 ते 15 वर्ष जवळपास पोलीस कॉन्स्टेबल म्हणून जॉईन झालेले आहे 1995मध्ये. त्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर माझे पहिले पोस्टिंग हे बार्शी शहरमध्येच होते आणि त्यावेळेस आमच्या पोलीस डिपार्टमेंटला किरकोळ रजा वगैरे कमी असायच्या. तर त्या संदर्भाने वरिष्ठांनी, माननीय SP सरांनी विचार करून आम्हाला, आम्ही अनमॅरिड असल्यामुळे आम्हाला स्थानिक लेवलला पाठवण्यात आले होते की तुमचे लग्न वगैरे होणार आहेत, त्याच्यासाठी रजा वेस्टेज जाऊ नये, ड्युटी बघता बघता तुमचं सर्व करिअर आणि पुढचं फॅमिली लाईफ सूट होण्यासाठी आम्हाला बार्शी शहरला दिले होते. तेव्हापासून मी बार्शी शहरमध्ये व्यवस्थित नोकरी केली. जेव्हा पोलीस खात्यात आम्ही पदार्पण केलेलं आहे तेव्हा समाजामध्ये पोलिसांच्या प्रती आदरयुक्त भीती असल्यामुळे त्यावेळी जास्तीत जास्त महिला या पोलीस खात्याकडे जात नव्हत्या. तशा वेळेस सुद्धा मी छोट्याशा एका खेडेगावातून, शेतकरी कुटुंबातून आणि परिस्थिती एकदम हालाखीची असताना पोलीस खाते जॉईन केले, ट्रेनिंग केलं. बार्शी शहरमध्ये आल्यानंतर बरेच काहीतरी चांगले वाईट अनुभवसुद्धा आले. त्यामध्ये प्रकर्षानं असं जाणवलं होतं की लहान मुलं एक दिवसाचं, 2 दिवसाचं मूल रस्त्यावर जेव्हा सोडलेलं असायचं ती आम्हाला बातमी कळायची. त्यावेळेस ते बाळ आम्ही लेडीज पंचकर्मी ताब्यात घ्यायचो. अशी मुलं नवरंगे बालक आश्रम पंढरपूर येथे सोडायचो. त्या मुलांची काळजी घेऊन त्यांना व्यवस्थित मेडिकल उपचार वगैरे करून तिथे सोडून ती मुलं आज बऱ्याच म्हणजे आकाशात उंच भरारी घेतलेली असावेत असं आम्ही म्हणजे पोलीस असून सुद्धा आया म्हणून सुद्धा त्या मुलांची चांगली सेवा केलेली आहे, त्याचा आम्हाला गर्व वाटतो. त्यानंतर बऱ्याच महिला ज्या काही पोलीस स्टेशनला येत आहेत आमच्याकडे, तर त्यांच्यावर अन्याय झाल्याशिवाय तर त्या येणार नाहीत. ज्या महिला रडत रडत येत आहेत तर त्यांना एक 5 ते 10 मिनिटात विश्वासात घेऊन त्यांना बोलतं करून त्यांच्यावरचं मनावरचं सर्व दडपण कमी करून त्यांना आम्ही घराकडे जाताना हसत पाठवत होतो. हे आम्हाला आमच्या कामाचा गर्व वाटतो.
तुमचे वडील काय मग शेतीच करत होते?
हो, शिक्षक होते.
पण ते मी जन्मल्यानंतर 5 ते 6 वर्षात त्यांचं आजाराने निधन झालं.
बरं. बरं.
तेव्हापासून मी आईच्या आणि 3 भावांच्या सानिध्यात लहानाची मोठी झाले.
बरं.
आणि तिथंही मला असं काही म्हणजे 3 भाऊ जसे होते तसेच मला लहानाचं मोठं केलेलं आहे.
हो.
त्यामुळं मुलगी म्हणून मी वावरलेच नाही कधी.
बरं. तुमचं शिक्षण कुठं झालं सर्व, म्हणजे चौथी बालपणचं असेल किंवा हायस्कूलचं असेल?
सुरुवातीचं शिक्षण माझं कर्मवीर लोकरे गुरुजींच्या शाळेमध्ये 10वीपर्यंत.
बरं.
त्यानंतर 11वी 12वी हे वैरागमध्ये विद्या मंदिर कन्याशाळा येथे केलेलं आहे.
हो. कन्या.
त्यानंतरचं सिनियर कॉलेज हे जवळपास मी परिस्थितीमुळं घरी राहूनच परीक्षा फक्त देत होते, नोट्स वगैरे उपलब्ध करून घेऊन.
बरं. बरं. आणि मग तुम्ही त्याच्यानंतर कसा विचार आला की आपण पोलीसच व्हायला पाहिजे, असं काय म्हणजे?
पोलीसच व्हावं असं काय माझं ध्येय नव्हतं, परंतु कसली तरी शासकीय नोकरी आपल्याला मिळवल्याशिवाय लग्नाचा विचार मी करत नव्हते.
असं हां, हां, हां. बरोबर.
आणि ज्या वेळेला स्थळं यायची, मला वडील नसल्यामुळे बरेच नातेवाईक म्हणायचे की जास्त दिवस मुलींना बाहेर शिकवायला पाठवायचं नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीतून तेवढ्यातनं सुद्धा आईनं माझ्या शिक्षण माझं पूर्ण करण्याची जिद्द घेतली आणि मी सुद्धा जवळपास वडिलांची 25 एकर शेती आणि त्या शेतीतलं सर्व काम करून आणि त्यानंतर अक्षरशः घरात म्हणजे त्यावेळेला दिव्याची चिमणी अभ्यासाला वापरत होतो.
हां.
त्यानंतर थोडंसं कंदील आला, कंदिलाला सुद्धा काच घेण्यासाठी आमच्याकडे पैसे नसायचे. आणि घर तर जवळपास माळवदाचं घर होतं, परंतु ते दर पावसाळ्यात आम्हाला रात्रभर ते पावसात पाणी घरातलं काढण्यातच आमची रात्र जायची. आणि अशा हालाकीच्या परिस्थितीत सुद्धा मी रात्रभर चिमणी असू दे, कंदील असू दे, त्याला आपलं रजिस्टर क्वायर बुक वगैरे आडवं लावून घरातच अभ्यास करायचे. आणि त्यावेळेस मैत्रिणींनी जरी त्यांच्या घरी लाईट असल्यामुळे जरी बोलावलं तरी मी जात नव्हते कोणाच्या घरी.
बरं.
मी एक मुलगी आहे म्हणून स्वतःला खूप सावरून राहिलेले आहे.
ठीक. मॅडम, आता तरुण मुली ज्या आहेत, युवा युवती, त्यांचं कॉलेज शिक्षण झाल्यानंतर काही मुलींचा म्हणणं असतं की आम्हाला पण पोलीस अधिकारी किंवा पोलीस, तर तुम्ही त्यांना काय सांगाल, कशा पद्धतीने न घाबरता व्हावे किंवा अभ्यास कसा करायचा, काय थोडक्यात?
आत्ताच्या मुलींना तर अगदी हसत खेळत पोलीस खात्यात यायला हरकत नाही, कारण की कॉम्प्युटर युग आहे. आम्ही तर लिखाण करून करून नेहमी हैराण असायचो.
बरोबर.
एक कंप्लेंट आहे ती 2-3 ठिकाणी जवळपास लिहावी लागायची.
हो.
त्यावेळेस आम्हाला एका दिवसाला एक रिफिल संपत होती, एवढं लिखाण करावं लागत होतं, तेवढं हार्डवर्क त्यावेळेला होतं. आत्ता कॉम्प्युटरवर त्यांना सहजासहजी शक्य आहे आणि एकदम सुखकर काम होईल त्यांचं. आता आल्या तर व्यवस्थित त्यांनी जॉब करू शकते.
हं.
आणि पोलीस खात्यामध्ये आलं तर थोडंफार रजेच्या संदर्भात शासनानं, आमच्या वरिष्ठांनी थोडासा फॅमिलीला वेळ मिळता येईल असं थोडंसं लाईट काम देण्यात येत आहे.
लाईट.
त्यामुळे पोलीस खात्यात येण्यास काही हरकत नाही.
मॅडम, एक महिला म्हटलं की पोलीस स्टेशनमध्ये वातावरण कसं असतं महिलांच्या बाबतीत, म्हणजे पोलीस अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील तर महिलांचं प्रमाण हे खूप कमी असतं, तर वातावरण कसं असतं म्हणजे त्यांच्या बाबतीत कसं असतं म्हणजे वर्तन किंवा?
सर, आम्हाला अगोदर बाहेरून असं वाटायचं की पोलीस म्हणल्यानंतर डॉमिनंट पर्सन असतात, परंतु जेव्हा मी पोलीस खात्याअंतर्गत जेव्हा जॉबसाठी आले त्यावेळेस अंतर्गत आम्हाला कधीही कुठल्याही पोलिसांचा त्रास झालेला नाही आणि बाहेरच्या लोकांचा देखील त्रास झाला नाही. कशामुळे तर वर्दीची एक भीती असते समाजाच्या मनात, त्यामुळे रात्री अपरात्री कधीही कोणत्याही वेळेला आम्ही कॉन्फिडंटली एकटी तर एकटी घराकडे किंवा ड्युटीला जाऊ शकतो, हा आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे.
हो.
आम्ही सर्वजण एका कुटुंबासारखं राहत असतो आणि आमच्या अडीअडचणी वरिष्ठ योग्य त्यावेळी पटकन लक्षात घेऊन आम्हाला सहकार्य करत असतात.
तुम्ही आता पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस हवालदार ते आता PSI म्हणून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक झाला. अजून काय पुढं नियोजन आहे का मोठ्या पदावरती जायचं, असं काय म्हणजे प्रयत्न करता त्यासाठी?
प्रयत्न तर सर मी करत होते अगोदर, परंतु माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं की तू जर पुढच्या परीक्षा दिल्या, मी ग्रॅज्युएट झाले होते 95ला, परंतु पुढच्या परीक्षा दिल्या तर बदलीचा प्रॉब्लेम येईल आणि मुलांची वाताहत होईल.
हां हां. हो. हो.
थोडंसं ह्या ड्युट्या आमच्या अशा असतात की एनी टाईम अवेलेबल राहावं लागतं, त्यामुळं फॅमिलीसाठी वेळ देता येणार नाही, म्हणून सरांनी मला थोडंसं परीक्षेसाठी सपोर्ट केला नाही.
राहावं लागतं. हो.
परंतु आता जे मला ड्युटीच्या प्रमोशन जे मिळणार आहे तर ते मी घेण्यासाठी तयारीत आहे.
मॅडम, जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना किंवा मुलींना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता महिला दिनानिमित्त?
सर, मला असं वाटतं की सध्या प्रगत तंत्रज्ञान आणि समाज आपला सुशिक्षित सर्व झाला म्हणायला हरकत नाही, तर त्यानिमित्तानं सर्व महिला आणि पुरुष हे एकाच नाण्याची दोन बाजू असून किंवा एकाच गाडीची दोन चाकं समजूया, अशा तऱ्हेनं आपल्याला महिलांना समाजामध्ये वागणूक मिळते. तर त्या महिलांसाठी कायदा एकदम कडक झालेला आहे. लहान मुलांसाठी तर अतिशय संवेदनशील समजून त्यांच्याविषयी कायदा कडक झालेला आहे. तरी परंतु जे ज्यांच्यावर खरोखरच अन्याय अत्याचार होत आहेत तर ते बऱ्यापैकी लोक आमच्याकडे पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी येत असतात आणि त्या व्यवस्थित त्याचं सॉर्ट आउट होत असतं. परंतु त्याचा गैरफायदा त्या महिलांनी, मुलींनी किंवा त्यांच्या पालकांनी त्यांना पुढं करून काहीतरी चुकीचं देऊ नये किंवा दुसऱ्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यास आपण कारणीभूत ठरू नये. यातूनच मला वाटतं की स्वतः आपण आत्मपरीक्षण करावं त्या संदर्भात, जेव्हा गैरफायदा घेणार आहेत अशा वेळेला की त्यांचं जेव्हा आपण वाईट करणार आहे त्यावेळेस कुठंतरी कुठं परमेश्वर आपल्याला सुद्धा सजा देऊ शकतो. याला सत्सद बुद्धीने विवेकाने वापर करून तुम्ही खरे असेल तर त्यासाठी 100% पोलीस खाते सज्ज आहेत आपल्यासाठी, एवढंच मी सांगू शकते.
मॅडम, आपल्या ज्या तुम्ही भरतीच्या काळात तुमच्या ज्या सर्व्हिसच्या टायमिंगला म्हणजे हे करत होता, ट्रेनिंगला येत होता किंवा पोलिसाचं म्हणजे हे करायचं, तुम्हाला नोकरी करायची आहे म्हटल्यानंतर त्यावेळेचा स्ट्रगल आणि आत्ताचा चालू कंडिशनचा स्ट्रगल, त्यामध्ये काय तफावत तुम्हाला जाणवते किंवा काय वाटतं तुम्हाला नेमकं?
यावर असे सांगता येईल की त्यावेळी आमच्या वेळेस मुलींना घरातनं बाहेर पडायची मुश्किल होती, म्हणजे शिक्षणासाठी असू दे, कुठल्याही कामासाठी सायंकाळी 7 नंतर कुठलीही मुलगी पहिलं घरात असलीच पाहिजे असं होतं.
हो. हो.
तर त्यापासून आता बऱ्यापैकी समाज सुशिक्षित आणि प्रगल्भ विचाराचा झालेला आहे. त्यामुळे आत्ताच्या मुलींना घरातल्यांना तर वैयक्तिक फेस करायची गरज नाही, परंतु त्यांना आता असं स्ट्रगल करावं लागणार आहे की स्पर्धा वाढलेली आहे.
हो. हो.
प्रत्येकांचं कुठल्याही क्षेत्रात नोकरी, सरकारी नोकरी म्हणलं तर जास्त स्पर्धा वाढलेली आहे. त्यानिमित्तानं त्यांना जास्त तयारी करावी लागणार आहे. एवढंच त्यांना स्ट्रगल करावं लागणार.
ठीक. आपण पोलीस खात्यामध्ये 30 वर्ष झाले सेवा करताय, मग पोलीस खात्याने तुमची दखल म्हणून काय तुमचा अनुभव आणि काय दखल घेतली पोलीस प्रशासनाने तुमची अधिकाऱ्यांनी?
सर, मी शेवटी एवढंच सांगेल की मी 30 वर्ष जी प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे तर त्यामध्ये आमचे माननीय SP साहेब असतील, माननीय DYSP साहेब असतील, प्रभारी अधिकारी PISO असतील, यांनी सर्वांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची कामाची दखल घेऊन आम्हाला त्या त्या वेळी योग्य ते पुरस्कार म्हणजेच अवॉर्ड आत्तापर्यंत 35 ते 40 शासकीय अवॉर्ड मिळालेले आहेत आणि खाजगी म्हटलं तर 40 ते 50 पुरस्कार मिळालेले आहेत सर. त्यामुळं मी धन्यवाद देते प्रथम पोलीस खात्याला आणि सामाजिक संघटनांना, सर्व जनतेला.
ठीक ठीक.
आज मी या निमित्ताने बार्शी शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व बार्शी तालुक्यातील, पूर्ण भारत देशातील आणि सर्व जगातील महिला दिनानिमित्त महिलांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्वांना दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो एवढीच प्रार्थना करते. जय हिंद, जय भारत.